विजापूर रोडवरील BTM ग्रुपतर्फे दिमाखदार वातावरणात मिरवणूक काढून महामानवाच्या जयंती उत्सवाचा समारोप करण्यात आला. शानदार, बहारदार, दिमाखदार वातावरणात BTM group तथा भीमरत्न बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीच्या उद्घाटनाप्रसंगी ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे, रिपाईचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अतुल नागटिळक, उत्सव समितीचे अध्यक्ष रवी चिंचोळी यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
नंतर नाही, थांबा 2 मिनिटं पहिले.
प्रबोधनपर संदेशात्मक देखावा आणि भव्य मिरवणूक, वाद्यवृंदाचा गजर हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. या जल्लोषपूर्ण मिरवणुकीनं सारं वातावरण भीममय बनलं होतं.